नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशातील सर्वात लांब पूल अटल सेतूचे उद्घाटन नुकतेच कोठे करण्यात आलेले आहे किंवा कोणत्या राज्याच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जवळपास 6 लेनचा ट्रान्स हार्बर पूल आहे जो की 21.8 किलोमीटर एवढी त्याची लांबी आहे. ही जी काही लांबी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. डिरेक्ट याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर तुम्हाला असं विचारलं समुद्रावरती लांबी किती आहे तर अंदाजे 16.5 किलोमीटर ही समुद्रावरती या ठिकाणी लांबी आहे, तर जमिनीवरती 5 ते 5.5 किलोमीटर एवढी या पुलाची लांबी आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? नीती आयोगाच्या अलीकडील बहुआयामी दारिद्र्य अहवालानुसार कोणत्या राज्याने गरिबीमध्ये सर्वाधिक घट नोंदवलेली आहे? काय म्हटलं आहे प्रश्न? सर्वाधिक घट, डिक्लाइन विचारलेला आहे. तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत गरिबीमध्ये सर्वाधिक घट या ठिकाणी नोंदवलेली आहे. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. गेल्या 9 वर्षामध्ये 24.8 कोटी आपले भारतीय बहुआयामी दारिद्र्यातून या ठिकाणी वरती आलेले आहेत, त्याच्यातून सुटलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही रँकिंगमध्ये पाहिलं तर गरिबीमध्ये सर्वाधिक घट नोंदवण्यात आली आहे. 1 नंबरला उत्तर प्रदेशमध्ये, 2 नंबरला बिहारमध्ये आणि 3 नंबरला मध्य प्रदेशमध्ये. हे जे काही अव्वल 3 राज्य आहेत या राज्यामध्ये सर्वाधिक घसरण या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे. चांगली गोष्ट आहे. पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा जो काही अहवाल आहे हा कोणी दिला होता, कोणी सादर केला होता, तर नीती आयोगाने. तर सुरुवातीलाच आपण नीती आयोगाबद्दल चर्चा करूया. बऱ्याच वेळेला परीक्षेमध्ये नीती आयोगाचा फुल फॉर्म तुम्हाला विचारला जातो. तर हे जे काही नीती आहे याचा फुल फॉर्म लिहून घ्या, National Institution for Transforming India, ज्याची स्थापना 1 जानेवारी 2015ला करण्यात आली. नीती आयोगाचे अध्यक्ष वर्तमानमधील कोण असतात? पंतप्रधान असतात. सध्याचे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी असं त्यांचं नाव आहे. उपाध्यक्ष आहेत नीती आयोगाचे सुमन के बेरी आणि CEO आहेत BVR Subrahmanyam. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. डिसेंबर 2023 या महिन्यासाठी ICC players of the month म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही, बोथ ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी डिसेंबर 2023 या महिन्यासाठी पुरुषांच्या कॅटेगरीमधील ICC players of the month हा कोणाला भेटला आहे? तर तो भेटला आहे पर्याय क्रमांक ए, पॅट कमिन्स या ठिकाणी ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूला. आणि ICC player of the month हा पुरस्कार महिलांच्या कॅटेगरीमधील कोणाला भेटला आहे? तर पर्याय क्रमांक बी, दीप्ती शर्मा या भारतीय महिला क्रिकेट खेळाडूला या ठिकाणी भेटलेला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आतापर्यंत किती भारतीय महिला खेळाडूंना ICC player of the month हा पुरस्कार मिळालेला आहे? तर फक्त 2. पहिली महिला खेळाडू कोण आहे? तर त्यांचं नाव आहे हरमनप्रीत कौर आणि दुसऱ्या कोण बनल्या आहेत? दीप्ती शर्मा. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे किंवा सरळ सरळ या ठिकाणी ही गोष्ट तुम्ही लिहून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. ICCच्या द्वारे हे या ठिकाणी अवॉर्ड दिले जात असतात. तर आपण ICC बद्दल चर्चा करूया. ICCचा फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. स्थापना झाली 15 जून 1909ला. अध्यक्ष आहेत ग्रेग बार्कले, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, CEO आहेत जोफ अलार्डिस, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान आणि मुख्यालय आहे दुबई UAE या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. टिंबटिंब इलेक्ट्रॉनिक टोल कनेक्शन प्रणालीची कार्यक्षमता वाढवण्यासाठी एक वाहन एक फास्टॅग हा उपक्रम सुरू केलेला आहे. कोणी? तर पर्याय क्रमांक बी, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शन प्रणालीची जी काही कार्यक्षमता आहे, इफिशियन्सी आहे, ती वाढवण्यासाठी एक वाहन एक फास्टॅग हा जो काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, तो सुरू केलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या. टोल प्लाझावरती अखंड हालचाली करण्यासाठी अधिक कार्यक्षम इलेक्ट्रॉनिक टोल संकलन प्रणालीला प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. कोणाच्या मार्फत? National Highway Authority of India, ज्याला मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण. याचे सध्याचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत संतोष कुमार यादव आणि याची स्थापना करण्यात आली आहे 1988 मध्ये. 2024 जानेवारी महिना सुरू आहे. 2024 मध्ये कोणत्याही तुम्ही एक्झामची तयारी करा. 2023ची जी काही वर्षभराची YearBook आहे ती सुद्धा घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. YearBook जेव्हा तुम्ही घेता तेव्हा काय होतं, एकाच ठिकाणी जास्तीत जास्त प्रश्नांची तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिस होते. टोटल 12 महिन्याची ही चालू घडामोडीची या ठिकाणी YearBook आहे. PDF फॉर्मॅटमध्ये भेटेल, बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. टोटल 12 महिन्याची ही PDF असणार आहे, ज्याच्या अंतर्गत प्रत्येक महिन्याचे तुम्हाला 150 150 150 असे one liner question separate separate भेटणार आहेत आणि त्याच्यानंतर सेपरेट सेपरेट मुद्द्यांवरती वन लायनर क्वेश्चन मिळणार आहेत, जसं की योजना, पुरस्कार, नियुक्त्या, निर्देशांक, नवीन संसद, युद्ध सराव, शिखर परिषद अशा महत्त्वाच्या टॉपिकचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. किंमत फक्त 99 रुपये आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी घेण्याचा प्रयत्न करा. मला सुद्धा या ठिकाणी याचा कुठेतरी थोडासा या ठिकाणी फायनान्शियली सपोर्ट मिळतो तुम्ही हे खरेदी केल्यामुळे.
ही पेमेंट तुम्हाला करायची आहे 9673058600 या मोबाईल नंबरला तुम्हाला फोनपे किंवा या ठिकाणी पेटीएम करायचं आहे. Suhas Bhise असं नाव येईल. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर पेमेंटचा तुम्हाला लगेच व्हॉट्सअपला PDF दिली जाणार आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. सरकारने रस्ते अपघातातील मृत्यू टिंबटिंब पर्यंत 50% कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 2030 पर्यंत या ठिकाणी जे काही रोड ॲक्सिडेंट असतात मग त्याच्यामध्ये जे काही मृत्यूचं प्रमाण आहे ते 50% कमी करण्याचं एम, ध्येय, उद्दिष्ट या ठिकाणी सरकारने ठेवलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारतामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ॲव्हरेज दर तासाला 53 लोक जखमी होतात आणि 19 लोकांचा मृत्यू होतो रस्ता अपघातामध्ये. दुसरा पॉईंट, रस्ते सुरक्षेला सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असून रस्ते अपघातामध्ये होणाऱ्या मृत्यूंवरती नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने अशा प्रकारचे या ठिकाणी पावले उचलले जात आहेत, ज्याच्यामध्ये उद्दिष्ट काय ठेवलं आहे तर 2030 पर्यंत जे काही रोड ॲक्सिडेंटमधील डेथ आहेत, मृत्यू आहेत, ते 50% कमी करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे सरकारने 2030 पर्यंत. अशाच प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सरकार ध्येय ठेवत असतं, उद्दिष्ट ठेवत असतं, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की 2024 मध्ये संरक्षण क्षेत्रामध्ये 35,000 कोटी रुपये गुंतवणूक करण्याचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. 2024 पर्यंत भारतीय रेल्वेचं 100% विद्युतीकरण, इलेक्ट्रिफिकेशन करण्याचं या ठिकाणी एम ठेवण्यात आलेलं आहे. 2024 पर्यंत भारत सेमीकंडक्टर रिसर्च सेंटरची स्थापना करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. 2025 पर्यंत क्षयरोग दूर करणे, 2025 पर्यंत भारताची 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेची योजना आहे. 2030 पर्यंत भारतीय रेल्वे नेट झिरो कार्बन उत्सर्जन या ठिकाणी करणार आहे. 2030 पर्यंत भारताने 500 गिगावॉट अक्षय ऊर्जा या ठिकाणी इम्प्लिमेंट करण्याची योजना आखलेली आहे. 2030 पर्यंत मलेरिया नष्ट करण्याचं उद्दिष्ट आहे आणि 2030 पर्यंत 100 दशलक्ष टन कोळशाचे गॅसिफिकेशन करण्याचं या ठिकाणी ध्येय ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. फिफा फुटबॉल पुरस्कार 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. या एकाच प्रश्नामध्ये मी तुम्हाला 3 प्रश्न सांगणार आहे. तीनही प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. आत्ताच सांगतो, स्टार मार्क करून ठेवून घ्या. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लिओनेल मेस्सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 3 कॅटेगरीमध्ये प्रश्न विचारला जाणार. 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा पुरस्कार हा कोणी जिंकला? Best men's player award FIFA football पुरस्कार 2023 मध्ये जिंकलेला आहे लिओनेल मेस्सी या खेळाडूने. हे झालं पुरुषांच्या बाबतीमध्ये. फिफामध्ये सर्वोत्तम महिला फुटबॉल खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर एताना बोनमाटी या महिला खेळाडूला. आणि सर्वोत्तम पुरुष प्रशिक्षकाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर मँचेस्टर सिटीचे व्यवस्थापक पेप गार्डिओला यांना या ठिकाणी हा पुरस्कार मिळालेला आहे. तिन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा.
नुकताच राष्ट्रीय स्टार्टअप डे म्हणजेच नॅशनल स्टार्टअप डे, राष्ट्रीय स्टार्टअप दिवस 2024 कधी साजरा करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मागच्याच दिवशी म्हणजे 16 जानेवारीला या ठिकाणी दरवर्षी राष्ट्रीय स्टार्टअप दिवस आपण साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं 2024ची थीम काय आहे तर लगेच लिहून घ्या, स्टार्टअप्स अनलॉकिंग इन्फिनिट पोटेन्शियल अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला जर विचारली तर लक्षात घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 जानेवारी 2022 रोजी 150 पेक्षा अधिक स्टार्टअप सोबत संवाद साधताना 16 जानेवारी हा राष्ट्रीय स्टार्टअप दिवस म्हणून या ठिकाणी घोषित केला होता. कधी? 2022 पासून. तर तेव्हा ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. हा जो काही प्रश्न आहे तो कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. माझी शाळा माझा अभियान नावाचे एक या ठिकाणी कॅम्पेन कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण या ठिकाणी हिमाचल प्रदेशबद्दल चर्चा करूया. या राज्याची स्थापना झाली 25 जानेवारी 1971ला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला आणि राजधानी आहे शिमला. या ठिकाणी 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा जाकरी. दोन महत्त्वाचे अजून एक पॉईंट लिहून घ्या, 100% घरांमध्ये LPG connection देणारे पहिलं राज्य हिमाचल प्रदेश होतं आणि 2020चा ई पंचायत पुरस्कार सुद्धा या ठिकाणी या राज्याला मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा.
व्हल्चर रेस्टॉरंट या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीलाच अर्थ सांगतो. व्हल्चर याचा अर्थ काय होतो? गिधाड. तर गिधाड रेस्टॉरंट कोणत्या राज्यामध्ये उघडण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्याच्या मागे उद्देश काय आहे? तर गिधाडांचे संवर्धन करणे या उद्देशाने हे रेस्टॉरंट या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे झारखंड राज्याच्या अंतर्गत. झारखंडबद्दल सांगायचं म्हटलं तर या राज्याची स्थापना झाली 15 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, नवीन राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे रांची. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. निपाह हा जो काही विषाणू आहे या विषाणूची पहिली लस ChAdOx1 Nipah B हे नाव अत्यंत महत्त्वाचं आहे, याला अंडरलाईन करून ठेवू शकता. ChAdOx1 Nipah B ही जी काही वॅक्सिन आहे ती कोणी या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे? OX1 याच्यावरून लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक D University of Oxford United Kingdom यांनी या ठिकाणी ही डेव्हलप केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. 1998-99 मध्ये मलेशिया आणि सिंगापूरमध्ये उद्रेकादरम्यान विषाणूची प्रथम ओळख या ठिकाणी झालेली होती आणि केरळमध्ये सप्टेंबर 2023 मध्ये निपाह व्हायरसची प्रकरणे या ठिकाणी आढळून आलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, भारतीय नौदलाने नुकतेच त्यांचे जे काही जहाज आहेत, कोणकोणते जहाज या ठिकाणी बंद केलेले आहेत? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए कुंभीर, पर्याय क्रमांक बी चित्ता आणि पर्याय क्रमांक सी गुलदार हे तीनही जहाज या ठिकाणी काय केले आहेत तर बंद केलेले आहेत. 4 दशकांच्या त्यांच्या गौरवशाली सेवेनंतर त्यांना या ठिकाणी बंद करण्यात आले होते. जे जहाजे भारतीय नौदलामध्ये अनुक्रमे 1984, 1985 आणि 1986 मध्ये दाखल करण्यात आलेली होती. भारतीय नौदलाबद्दल बोलण्यात आलं तर जाता जाता आपण भारतीय नौदल इंडियन नेव्हीबद्दल चर्चा करूया, ज्याची स्थापना 1612 झाली. इंडियन नेव्ही डे म्हणून आपण दरवर्षी 4 डिसेंबरला साजरा करतो नौदल दिवस म्हणून. कमांडर इन चीफ आहेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, 15व्या क्रमांकाच्या राष्ट्रपती आहेत. नौदल प्रमुख आहेत ॲडमिरल आर हरिकुमार, 25व्या क्रमांकाचे प्रमुख आहेत. नवीन नौदल उपप्रमुख बनले जानेवारी 2024 मध्ये दिनेश के त्रिपाठी, 38व्या क्रमांकाचे. मुख्यालय भारतीय नौदलाचं नवी दिल्लीमध्ये आणि नौदल दिवस साजरा करतात दरवर्षी 4 डिसेंबरला. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, राष्ट्रीय औषध शिक्षण आणि संशोधन संस्थेचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर पर्याय क्रमांक बी गुवाहाटी या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर मनसुख मांडविया कोण आहेत? केंद्रीय रसायन आणि खते आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आहेत. यांच्या हस्ते या ठिकाणी राष्ट्रीय औषध शिक्षण आणि संशोधन संस्थेचे गुवाहाटी या ठिकाणी इनॉग्रेशन झालेलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, जानेवारी 2024मध्ये ॲपल या कंपनीला पराभूत करून जगातील सर्वात मौल्यवान कंपनी कोणती बनलेली आहे? Most valuable company in the world असं म्हटलं तरी काय हरकत नाही. 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, MS म्हणजेच मायक्रोसॉफ्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम, कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थींसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच कोणत्या ठिकाणच्या बेसनाच्या लाडूला म्हणजे जे काही बेसनचा लाडू असतो त्याला या ठिकाणी GI tag देण्यात आलेला आहे? तिरुपती, अयोध्या, उज्जैन की पुरी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.